नमस्कार, मी प्रिया, Priya's मराठी vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी ना तुमच्याबरोबर कुठलाही इन्फॉर्मेशनचा व्हिडिओ घेऊन आलेली नाही आहे. तर मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे माझी Meesho shopping दिवाळीची. तर मी भरपूर असे क भरपूर म्हणण्यापेक्षा मी असे कुर्ती कुर्ती सेट घेतलेले आहेत अंडर थाउजंड रुपीजमध्ये. अंडर थाउजंडची शॉपिंग मी केलेली आहे Meesho वरतून. तर आता मी तुम्हाला एक एक दाखवणारच आहे. कुर्ती सेटच नाही तर अजून काहीतरी मी घेतलेलं आहे ते पण दाखवणार आहे. तर चला आता मी सगळ्यात आधी सुरुवात करते. बघा तुम्हाला कुर्ती दाखवणार पासून. हे बघा, हा आहे माझा फर्स्ट कुर्ती सेट जो आहे फाय फॉर्टी नाईन रुपीजचा. तर बघा असा आहे फुल, हा फुल स्लीव्हचा आहे. बघा फुल स्लीव्ज आहेत याला. त्यानंतर त्याच्यावरती आहेत ही ब्लॅक कलरची पॅन्ट आणि हा आहे दुपट्टा. आणि आता दुसरा दाखवते, खादी कॉटनमध्ये आहे हा कुर्ता सेट. व्हाईट क्रीमिश कलर आहे याचा. हा बघू शकता तुम्ही, असा असा आहे. बघा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही हे नक्कीच Meesho वरतून परचेस करू शकता. त्याची दुपट्टा, त्याची पॅन्ट आहे ही अशी. पॅन्टलाही खाली डिझाईन आहे फ्लावर्सची. हे बघा पूर्ण अशी आहे. आता मी घालून नाही दाखवते कारण मला थोडंसं अल्ट्रेशनचं वाटते, त्यामुळे मी तो थोडंसं अल्टर करणार आहे. हे बघा माझीच साईज आहे पण बट स्लीव्जला मला थोडंसं वाटतंय की अल्टर करावा म्हणून मी ते आता घालून नाही दाखवते तुम्हाला. ही त्यावरची दुपट्टा आहे, खूप सॉफ्ट आहे, मस्त अशी. त्यानंतर हा आहे मी वेअर केलेला कॉर्ड सेट. हा four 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 thirty four फिफ्टीपर्यंत something असा आहे. तर मी आता तुम्हाला बघता बघा त्याची पॅन्ट आहे तशी, कट आहे, ॲपल कट आहे त्याला आणि ही पॅन्ट आहे.
त्यानंतर हा जो आहे हा स्काय ब्ल्यू कलरचा डेली वेअरसाठी मी घेतलेला. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलाच आहे हा पूर्ण ड्रेस. त्याच्यावरची ही पॅन्ट आहे, आता मी सध्या ते यूज करतीये. त्यानंतर हा पण तुम्ही बघितलेला आहे, त्याची ही पॅन्ट आहे ब्ल्यू कलरमध्ये, नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये आहे. बघा, हा देखील मी व्हिडिओमध्ये घातलेला आहे, मागचे जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये आहे. हे साडेचारशेचे, सॉरी स तीनशे साडेतीनशे, हा साडेतीनशेचा आहे. अशी माझी Meeshoची मी शॉपिंग केलेली आहे. तर तुम्ही देखील दिवाळीमध्ये Meeshoची शॉपिंग करू शकता आणि खूप पटकन फास्ट डिलिव्हरी आहे आता सध्या, कारण दिवाळी चालू आहे. दिवाळीनिमित्त भरपूर अशी शॉपिंग केली जाते. त्यानंतर बघा, उर्वीसाठी मी हे शूज घेतलेले आहेत, थ्री डी शूज आहेत हे, सुंदर आहेत. तुम स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही, तुम्हाला तुमच्या मुलींसाठी घ्यायची असेल तर. आणि त्यानंतर हे आहे Meesho वरतून घेतलेले किचन कंटेनर. हे बघा, अशा पद्धतीने किचन कंटेनर आहेत हे. सहाचा सहा डब्यांचा सेट होता, मी तो सहा सहा डबे घेतलेले आहेत. किती एम एलचा आहे हे तुम्हाला सांगते मी. बघा, पाचशे एम एल एम एलचे आहेत. तुम्हालाही घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता, खूप छान क्वालिटी आहे. मला तर खूप आवडली. ना प्लॅस्टिक ना ग्लास, मीडियम जी जी क्वालिटी असते ना ती आहे. तर बघा खूप सुंदर आहे, बी पी ए फ्री आहे. तुम्ही नक्की घेऊ शकता किचनसाठी आता तुम्ही. आणि त्यानंतर बघा, मी तुम्हाला आता माझ्या ऑर्डर्सबद्दल सांगते. बघा, मी जो हा हा जो ब्ल्यू कलरचा आहे ना तो त्याची काल परवाच एक कस्टमरची ऑर्डर घेतली. त्यानंतर जो हा एक आहे जो ब्राऊन कलरचा फुल स्लीव्जवाला, त्याचीसुद्धा कस्टमरला खूप आवडला. कस्टमरने माझ्याकडून तो सुद्धा ड्रेस घेतला माझ्याकडनं. आणि आता बघा, मी कालच परवाच दोन ऑर्डर अशा डिस्पॅच केल्या, ज्या जे आपले दिवे असतात ना आपले, जे मी आता इथे तुम्हाला स्क्रीनशॉट लावते, म्हणजे तुम्हाला समजेल. जे दिवे असतात आता ते नवीन निघालेले आहेत रंगोळी होम डेकोरेशनसाठी, त्यामध्ये तेल टाकून ते दिवे लावायचे, म्हणजे असे आपल्या स्टील मटेरियल किंवा असं ब्रास असं अशा टाईपमध्ये ते रंगोलीचे मी दोन ऑर्डर डिस्पॅच केलेले आहे. एका कस्टमरने दोन होम डेकोरेशनचे ते रंगोली दिवे घेतलेले आहेत आणि दुसऱ्या कस्टमरने पण समईसारखंच आहे ते ते पण मी तुम्हाला इथे स्क्रीनशॉटला स्क्रीनशॉट लावते म्हणजे तुम्हाला समजेल. मी स्टेटसला ठेवलं ठेवलं मला लगेच कस्टमरने ऑर्डर दिले आणि मी खरंच खूप खुश आहे की मला दिवाळीमध्ये रिसेलिंगच्या ऑर्डर पण मिळाल्या. तर अशा पद्धतीने मी माझी Meesho शॉपिंग केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडले असेल ना तर नक्की लाईक करा. तर बघा, तुम्हाला काही शंका असेल ना तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकतात, मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे नक्कीच उत्तरे <coughs> देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, अशी माझी दिवाळीची शॉपिंग होती. तुम्ही केली का दिवाळीची शॉपिंग मला नक्की सांगा. आणि ह्या दिवाळीमध्ये तुम्ही भरपूर असं रिसेलिंग करून ऑर्डर्स घेऊन तुम्हीही कमाई करू शकता. ठीक आहे, चला तर आजच्या व्लॉगमध्ये इतकंच. भेटूया पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, धन्यवाद. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपले सगळे Meesho रिलेटेड जे व्हिडिओ आहेत, रिसेलिंग कसं करायचं, सप्लायर अकाउंट कसं ओपन करायचं, या सगळ्या गोष्टी मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तुम्ही नक्की जाऊन बघू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला, आणि हो, बेल नोटिफिकेशन ऑन ठेवा म्हणजे माझे पुढचे येणारे व्हिडिओ हे तुम्हाला वेळच्या वेळी बघायला मिळतील. ठीक आहे, आजसाठी इतकंच. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.